जय भीम. रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत. आज रिपब्लिकन सेनेची पदाधिकाऱ्यांची साताऱ्यामध्ये बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये भारतीय बौद्ध महासभा, माजी सैनिक संघटना आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांच्या समेत बैठक करण्यात आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रशांत कदम यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आणि बहुमताने निवडून देण्याच्या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी मिळेल त्या साधनासहित शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत उमेदवाराच्या भूमिका आणि चिन्ह पोचवण्याची जबाबदारी ही कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. खरं तर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी समाजातल्या गरीबातल्या गरीब उमेदवाराला ही लोकशाही आपल्यासाठी सुद्धा आहे, ही लोकशाही भांडवलदारशाही, घराणेशाही आणि मक्तेदारशाहीवर अवलंबून नसून सर्वसामान्य मतदाराच्या अधिकारावर अवलंबून आहे असल्याने ज्या वंचित समूहाला आजपर्यंत कधीही लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेता आला नाही, अशा वंचित समूहांना लोकशाही प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी खऱ्या अर्थानं आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जी प्रखर भूमिका घेतलेली आहे, या भूमिकेचं आम्ही जोरदार समर्थन करतो. काही लोक त्यांच्या भूमिकेचा चुकीचा अपप्रचार करत आहेत, मतविभागणीचा विचार करत आहेत. जर मतविभागणीनं महाविकास आघाडी पडणार असेल तर मग महाविकास आघाडीने या मतविभागणीचा विचार करून वंचित बहुजन आघाडीला सन्मानानं बरोबर घेतलं असतं किंवा वंचित बहुजन आघाडीच्या जिथं जिथं सीटा येणार आहेत तिथं तिथं काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीनं त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा द्यायला पाहिजे होता. बाळासाहेब आंबेडकरांनी जिथं काँग्रेसच्या शुअर सीटा आहेत तिथं कशाचाही विचार न करता पाठिंबा दिला. तसा पाठिंबा जर समजा वंचित बहुजन आघाडीला त्यांनी दिला असता तर मात्र विचार निश्चित करता आला असता. मतविभागणीमुळं वंचित बहुजन आघाडीचंही काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मतविभागणीमुळं वंचित बहुजन आघाडीचंही नुकसान होणार आहे आणि ते नुकसान न भरून निघण्यासारखं आहे. आणि त्यामुळं वंचित समूहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताधिकाराचा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी तो अधिकार वापरला तरच खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही आणि संविधान टिकेल आणि ते टिकवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला बहुमतानं निवडून द्यावं अशी नम्र विनंती ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सातारा विधानसभेच्या मतदारसंघातील सर्व मतदारांना करण्यात येत आहे. जय भीम.